आम्ही बोलतो आहोत, उद्धव ठाकरे बोलतायत, एवढंच नव्हे भारतीय जनता पक्षाचे पण लोक बोलतायत की दुबार मतदार आहेत, सगळेच जण बोलतायत.
राज ठाकरेजी यांनी जी भूमिका मांडली, जे मतदारसंघ सांगितले ते कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड, भिवंडी, तर आम्ही यादी आणली आहे. मी आता 8 वर्गीकरण आपल्यासमोर मांडणार आहे आणि आपल्या स्क्रीनवर सुद्धा माझी विनंती, आपण ते जरूर पाहावं, बारकाईने पाहावं. कर्जत जामखेड मतदारसंघ, नाव एकासारखे पण मतदार यादीत नंबर वेगळे. पहिलं वर्गीकरण काय, नाव एकसारखंच आहे, म्हणजे दुबार मतदार आहे, पण मतदार यादीत त्यांचे नंबर वेगळे आहेत. नाव एकसारखं पण एकाच मतदार यादीतल्या अनुक्रमांकात वेगवेगळा, म्हणजे 2 वेळेला मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेले ही मंडळी कर्जत जामखेडमधली म्हणजे दुबार मतदार आहे.
मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात? साधी गोष्ट आहे, मतदार याद्या साफ करा आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होती त्याच्यानंतर यश कोणाचं, अपयश कोणाचं, सगळ्या गोष्टी मान्य. पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी?